नमस्कार, मी अक्षता. आपण पाहताय Mumbai Outlook. मंडळी, आपल्या समाजात असे काही लोक आहेत जे सामाजिक कार्य करतात, लोकांमध्ये जनजागृती करतात. अशीच एक खास व्यक्ती आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे आणि ते ज्या पद्धतीचं सामाजिक कार्य करतात ते थोडंसं वेगळं आहे आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ते नेमकं काय करतात. Vivek Chaudhari sir, नमस्कार.
नमस्कार.
Mumbai Outlookमध्ये आपलं स्वागत आहे. सर, नेमकं आपण काय सामाजिक कार्य करता त्याबद्दल थोडी माहिती द्या.
सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी विवेक रमेश चौधरी, एक प्रोफेशनने मी टीचर आहे, शिक्षक आहे.
हम्म.
आणि एक शिक्षकाचं काम असतं विद्यार्थी घडवणं, शिकवणं आणि त्याला संस्कार देणं. आईवडिलांचं जसं काम असतं तसं माझंही काम आहे. तर त्याच पद्धतीनं मला काही निदर्शनात आलं की आपल्या प्रत्येक हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गावामध्ये श्री हनुमंताचं एक मंदिर आहे आणि ते ओसाड पडले किंवा बऱ्याचशा मंदिरामध्ये ते दिवा आरती होते, पण त्याच्या पलीकडे तिथं ते जागृत देवस्थान नाही आहे.
हम्म. हम्म.
तर मनात असा विचार आला की आपण एक कार्य, छोटंसं कार्य घेऊया, प्रत्येक गावामध्ये जाऊन हनुमान चालिसाच्या माध्यमातून ते जे मंदिर आहे ते ॲक्टिवेट करूया किंवा प्रज्वलित जसं आपण दिवा करतो तसं त्या गावातल्या लोकांना, युवकांना एकत्रित करून तिथं हनुमंताची साधनेमध्ये त्यांना सहयोग करूया.
हम्म. हम्म. सर, तुम्ही जे कार्य करता की हनुमान चालिसाचा जो प्रसार तुम्ही प्रचार करताय त्याबद्दल सांगा, कारण की हनुमान चालिसा बरेच लोक ऐकतात वगैरे, पण माहिती नसते काही लोकांना आणि त्याचं महत्व देखील माहित नसतं. नेमकं काय महत्व आहे हनुमान चालिसाचं?
सर्वप्रथम म्हणजे हनुमंताचं आपण सेवा का करतो? प्रभू श्रीरामचंद्रांनी रावणावरती विजय मिळवला, त्याचा वध केला.
हम्म.
एक वाईट शक्तीवरती आध्यात्मिक शक्तीचा, धर्माचा विजय झाला हे दाखवण्यासाठी आपण प्रभू श्रीरामचंद्रांचं नाव घेतो आणि त्यांचं मूर्ती प्रत्येक गावात स्थापन आपण बघतो किंवा नाही बघत, परंतु मारुतीरायांचं, हनुमंताचं प्रत्येक गावात मंदिर आहे आणि ते पूजनीय का आहेत, आपण त्याची गुणगानं का बरं करतो?
हम्म. हम्म.
प्रभू श्रीरामचंद्रांचं गुणगान करायला पाहिजे, परंतु आपण हनुमंताचं का करतो?
हम्म.
कारण की एका प्रभू श्रीरामचंद्रांचे सेवक म्हणून एवढी ख्याती का प्राप्त झाली आणि त्यांचं प्रत्येक गावामध्ये का मंदिर आहे, ही जर आपल्याला माहिती जर आपल्याला मिळाली तर आपणही त्या गोष्टी करण्यास प्रारंभ करूया.
हम्म.
उदाहरणार्थ जर आपण मारुतीरायांचं मंदिर काय आहे, सर्वप्रथम ते कशाचे देवता आहे? बुद्धी आणि बलचे आहे.
बरोबर. हम्म.
बुद्धी आपल्याला प्रत्येकाला गरजेचं आहे. प्रभू श्री गणपती जे बुद्धीचे देवता आहे, त्यासोबतच मारुतीराय हे शक्तीचे देवता आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस आपण आपल्या पारिवारिक जीवनामध्ये बुद्धीचा वापर करतो तर त्यावेळेस आपल्याला श्रमही करावा लागतो.
हं.
तर श्रम करताना जर आपल्या शरीरामध्ये ताकद नसेल तर आपलं एक मानसिकता ही ढासळून जाते आणि त्यासाठी बॅलेन्स करण्यासाठी आपल्याला बुद्धी आणि शक्तीची दोन्हीची उपासना करण्यासाठी एकमेव देवता आहे.
हं. हं. हं.
आणि कलियुगामध्ये असं मान्यता आहे की ते देवता जिवंत आहे, असं एकमेव देवता आहे की ती मारुतीरायाच्या स्वरूपात ते जिवंत आहे. 7000 वर्षापासून मारुतीराया हे कुठल्या न कुठल्या रूपामध्ये भ्रमण करत असतात आणि त्याचं मंदिर आपण स्थापना करून ठेवलेली गावामध्ये, तर त्याची पूजन विधी वगैरे आपण करत असतो.
हं. हं. असं म्हणतात की हनुमंताची जर आपण उपासना केली तर प्रभू श्रीरामांची पण होते, कारण ते त्यांचे भक्त आहेत असंही म्हणतात.
हो.
सर, मला सांगा की तुम्ही आजपर्यंत म्हणजे किती गावांमध्ये हनुमान चालीसाचा असा प्रचार केलाय किंवा त्याचं महत्त्व लोकांना सांगितलंय?
माझ्या 2021मध्ये 23 ऑक्टोबर 2021मध्ये मी श्री हनुमान चालीसा रेलगाव या गावामधून सुरुवात केली आणि आतापर्यंत 131 गावांमध्ये श्री हनुमान चालीसा शनिवारच्या दिवशी गावातल्या लोकांना एकत्रित करून दिंडी, भजन कीर्तन करून त्यांना प्रत्येक गावाच्या गल्लीमध्ये फिरून परत मंदिरावर आणणे, याच्यामध्ये स्त्रिया, लहान मुलं, वृद्ध आणि तरुण मंडळी यांचा समावेश करून सगळ्यांना सोबत घेऊन हनुमंताचं सामूहिक पठण केलेलं आहे.
हं. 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 हं.
असे 131 गाव आहे.
खरंच हे खूप असं महत्त्वाचं काम आहे, कारण की तुम्ही खूप स्वतःचा वेळ काढून तुमचं जे तुम्ही शिक्षक आहात त्यासोबतच तुम्ही या गोष्टी करताय, हे खूप मोठी गोष्ट आहे. सर, मला सांगा की आजपर्यंत तुम्ही जेवढं लोकांना हनुमान चालीसाचं महत्त्व सांगितलंय, त्यामधले असे काही अनुभव आहेत का, काही किस्से आहेत का की लोकांना त्याचा अनुभव आलाय, काही पॉझिटिव्हिटी त्यांच्यामध्ये आली आहे?
नक्कीच. सर्वप्रथम मला हनुमंताचा चालीसा मी नेहमी पाठ करत असतो. 7वीपासून मी ते हनुमान चालिसाचं वाचन केलेलं आहे.
हं. हं.
एक दिवस मी माझ्या शेवरलेट गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये भद्रा मारुती, जिथं फुलंब्रीमध्ये आहेत मारुतीरायांचं, फुलंब्री तालुक्यामध्ये भद्रा मारुतीचं ठिकाण आहे, तिथून माझ्या गावाकडे पांगरी सिल्लोडकडे येत असताना मी हनुमान चालीसा स्पीकरवरती वाजवत होतो आणि ते धून माझ्या मनामध्ये मी रिपीट करत होतो.
हं. हं.
तर अचानक असा विचार आला की माझ्या जवळून एखादी वाहन जाईल आणि ते पलटी होईल असं मला भास झाला.
हं. हं, हं.
तर बघता क्षणात 3 एक कंटेनर मोठे मोठे सिमेंट घेऊन चाललेले हे एकमेकाला ओव्हरटेक करत होते आणि ते माझी जी स्पीड होती ती 90च्या आसपास होती. मला जसा हा थॉट आला आणि ते दृश्य दिसलं की बाबा हे पलटी होणार आहे, तर लगेचच मी गिअर चौथ्या पाचव्यावरून डायरेक्ट तिसऱ्यावर केला आणि माझी स्पीड 90वरून 40वर आणली, 50-40वर आणली.
हं.
आणि तेवढ्यातच दोन व्यक्ती मोटरसायकल स्वार ह्या त्या ओव्हरटेकमध्ये चपेटमध्ये आले आणि ते चकनाचूर झाले.
हं.
आणि त्याच्यामुळे अचानक ते ब्रेक लागल्यामुळे माझी कार जर 90च्या स्पीडने असती तर मी मागून कदाचित ठोकला गेलो असतो. तर ते अचानक ते दृश्य घडल्यामुळे मी लगेच सावध झालो आणि ती गाडी मी साईडला लावली. हे माझ्या जीवनातला खूप मोठा अनुभव आहे.
अनुभव आहे. प्रचिती आली तुम्हाला थोडक्यात, म्हणजे पुढच्या घडणाऱ्या गोष्टींविषयी.
प्रचिती आलेली आहे. नक्कीच. यस.
पण असे लोकांचे काही अनुभव आहेत का, की त्यांनाही असं काही आलंय किंवा काही गोष्टी आधीच कळतात आपल्याला, काही घडणार असेल आयुष्यात किंवा असं काही एक अनुभव सांगा मला लोकांना आलेले.
बऱ्याच वेळेस काय होतं की घरामध्ये काही घटना घडणार, उदाहरणार्थ एखाद्याला मूल जन्माला येणार आहे किंवा मुलगी येणार आहे किंवा काही घटना कोणीतरी आपल्या घरातून जाणार आहे किंवा काहीतरी भूतबाधा असं आपण म्हणतात की बुवा याला भानामती भूत असं काहीतरी एक गोष्टी होणार आहे.
हं.
तर असे बरेचसे लोकांना त्याची अनुभूती आलेली आहे.
हं.
आणि ते आपण म्हणतो की हे अंधश्रद्धा आहे किंवा काय आहे, तर हे लोकांचे विचार आहे, लोकांना अनुभूती आलेली आहे, त्याला आपण नाव देऊन त्या गोष्टीपासून बाजूला होऊ शकत नाही.
हं.
कारण की काय होतं की जोपर्यंत तुम्ही कानाने आणि डोळ्यांनी पाहत नाही तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही.
बरोबर.
पण आता पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीचे बरेचसे इन्स्ट्रुमेंट आपण आता सायंटिस्ट शोधलेले आहे की कुठलीही बॉटलला मी हात न लावता ती ॲटोमॅटिक पुढं सरकते किंवा काय, तर तशा घटना प्रत्येक गावामध्ये तशा ॲक्टिव्हिटी झालेल्या आहेत.
हं.
आणि त्याच्यापासून जर हनुमंताचं जर तुम्ही नाम स्मरण केलं किंवा रामाचं नाम स्मरण केलं तर ती एंटिटी जी असेल ती दूर राहते. हे बरेच लोकांनी अनुभूती केलेली आहे. कदाचित मला पण तशी त्या ॲक्सिडेंटच्या अगोदर मला काहीतरी भास झाला आणि म्हणून माझा जीव वाचला. जर मला ती ऊर्जा मला चित्र दृश्यांत दिलं नसतं तर कदाचित माझं कुठेतरी मोठं नुकसान झालेलं दिसलं असतं.
हं, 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 हं. HanumanChalisa जी आहे तिचं पठण कसं करायचं? म्हणजे काही नियम आहेत का? किंवा त्याबद्दल थोडी माहिती सांगा, कारण ते खूप गरजेचं आहे.
हो, तर ते प्रत्येक ठिकाणी जसे गुरु असेल, त्यांच्या गुरूंनी त्यांना जसं सांगितलं असेल त्यानुसार करतात. माझ्या जशा गुरूंनी मला ज्या गोष्टी सांगितल्या आहेत की सर्वप्रथम 4 स्थितीमध्ये आपण हनुमंताचं पठण करू नये, टाळावे.
हं.
आणि का करावं, कोठे करावं, कधी करावं, कशा पद्धतीने करावं, याचं वेळ कशा पद्धतीने आहे ते आपण मी आता थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम घरामध्ये स्त्रियांना रजस्वला जी स्त्री असते तिला 4 दिवस मासिक धर्म असतो, तर त्याच्यासाठी ते 4 दिवस घरात हनुमंताचं वाचन पठण टाळावं.
हं.
दुसरं, घरामध्ये एखाद्या स्त्रीला गरोदर स्त्रीला बाळा जन्मला असेल तर त्या स्थितीमध्ये टाळावं. तिसरं, घरामध्ये कोणी मृत्युमुखी पाळलं असेल त्याला 13 दिवसापर्यंत जोपर्यंत गंधमुक्तीचा कार्यक्रम होत नाही तोपर्यंत ते टाळावं. आणि चौथं, घरामध्ये नॉनव्हेज, दारू किंवा काहीतरी चुकीच्या घटना झालेल्या असेल तर त्यावेळेस हनुमंताची सेवा टाळावी.
हम्म. हम्म. महिलाही करू शकतात.
यस, याच्यामध्ये असं दिलेलं आहे की तुम्ही जर महिला असेल, उदाहरणार्थ तुम्ही हनुमंताची सेवा करायची आहे तर तुम्ही या चार गोष्टीचं पालन करायचं. सोबतच हनुमंताला एक भाऊ म्हणून तुम्ही पूजन करू शकतात, एक पिता म्हणून तुम्ही पूजन करू शकतात किंवा एक पुत्र म्हणून तुम्ही पूजन करू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर या तीन कंडिशनमध्ये तुम्ही जर त्या हनुमंताची सेवा करत असाल तर ती फलित होईल.
हम्म.
तर तुम्ही या पद्धतीने केलं तर तुम्ही त्या हनुमंताची सेवा स्वीकारू शकता.
बरोबर.
सोबतच हनुमंताची सेवा कधी करावी?
हम्म.
शास्त्रामध्ये असं लिहिलेलं आहे की ब्रह्ममुहूर्तामध्ये ज्यावेळेस सूर्य नभामंडळामध्ये प्रकट होतो तर त्याच्या काही सेकंदापर्यंत आभामंडळामध्ये ऑरेंज कलरचा, सॅफ्रॉन कलरचा एक सूर्य दिसतो. तर त्या टायमाला जर तुम्ही हनुमंताची सेवा केली, मावळताना आणि सूर्य उगवताना या दोन कंडिशनमध्ये जर केलं तर ती सगळ्यात पॉवरफुल सेवा तुमची मानली जाते. हनुमंताची सेवा करताना तुम्ही पद्मासन करून पण करू शकतात आणि जर उभी राहून जर केलं तर तुमच्या नखापासून तर डोक्यापर्यंत जसं मंदिराचा आकार असतो घुमट, तर त्या पद्धतीनं जर केलं, खाली आसन बसून किंवा उभं राहून तुम्ही आसन घेऊनच करायचं आहे, तर ती ऊर्जा तुमच्या उभं राहून जर केलं तर ती 10 पटीनं 100 पटीनं 10 ते 100 पटीपर्यंत तुमची वाढू शकते.
हम्म. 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 हम्म.
सोबतच हनुमंताची ज्यावेळेस तुम्ही सेवा करताय तर हाताचे घडी वगैरे ज्यावेळेस आपण हे करतो, विनवण्या करतो, तर हृदयाजवळ हात ठेवून केलं तरी चालतं किंवा तुम्हाला त्या जो भाव येत असेल त्या भावमध्ये पण तुम्ही हातवारे केले किंवा ते केलं तरी चालेल, बंद डोळे असेल किंवा नसेल तरी.
हम्म. हम्म.
आणि प्रतिष्ठा किंवा मूर्ती किंवा एक विग्रह काहीतरी तुमच्या डोळ्यासमोर ते पाहिजेल आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हनुमान चालीसा म्हणता तर एक छोटी पुस्तिका तुमच्या हातात नेहमी पाहिजेल आहे.
हम्म. म्हणजे आपल्याला हनुमंताची छोटं एक फोटो वगैरे समोर आपण जेव्हा पठण वगैरे करतो, जर ते ठेवलं तर जास्त ते लाभदायक असतं.
यस यस, लाभदायक असतं. कारण की ज्यावेळेस तुम्ही ते पुकारा करता तर असं मान्यता आहे की ती हनुमान चालीसा आहे हे तुलसीदासांनी, जे राम बोला आपण म्हणतो तुलसीदासांना, तर त्या तुलसीदासांनी रामचरित्र मानसचं 40 ओळ्या अशा निवडल्या आहे की पूर्ण सारांश जो आहे तो हनुमान चालीसामध्ये उतरवलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते ऐकण्यासाठी हनुमंता अति आतुर असतात आणि म्हणून ते आसन ठेवून जर तुम्ही त्याला हनुमंताने विनवणी केली की बाबा तुम्हाला आसन दिलेलं आहे आणि त्या आसनवरती तुम्ही बसून हनुमान चालीसा जर म्हटलं तर ते रामचरित्र मानस जे आहे ते पूर्ण संक्षिप्त 40 ओव्या म्हणजे चालीसा हे ज्यावेळेस म्हणतात तर त्याच्यात स्टार्ट टू एंड हनुमंतांनी श्रीरामाची सेवा कशी केलेली, मदत कशी केलेली आहे, प्रभू श्रीरामचंद्र कसे खुश झालेले आहे, सीताचा शोध, माता सीताचा शोध घेण्यासाठी मारुतीरायांनी किती कष्ट केले, हे सगळ्या गोष्टीचा जर आपण कोणाला ऐकवतो तर ते मनामध्ये गुदगुल्या जसं होतात तसं त्यांना मारुतीरायांना खूप आवडतं की नाही बाबा मला माझं स्तुती करता आहे, प्रभू श्री रामचंद्रांबद्दल मला जोडलं जात आहे आणि त्यांचे सेवक म्हणून माझ्याकडे पाहिलं जात आहे, तर त्यावेळेस त्यांना आनंद होतो, म्हणून त्यांचा विग्रह ठेवला पाहिजे.
हम्म. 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 हं, हं. हं. ओके. HanumanChalisa म्हणजे तुम्ही जसं बोललात, की सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करायचं म्हणजे 4च्या नंतर आपण कधीही ती करू शकतो आणि अगदी म्हणजे सूर्य मावळायच्या म्हणजे किती वाजता साधारण?
4च्या नंतर कधी करू शकतो. त्याला टाइम नाही आहे, फक्त तुम्ही ज्यावेळेस आज सुरू केली, उदाहरणार्थ तुमचा आज सकाळचा 7चा टाइम असेल, 6चा असेल, जो काही टाइम असेल, तुम्ही रेग्युलर तोच टाइम HanumanChalisa म्हणायची आहे.
हं. हं.
आज तुम्ही 7 वाजता म्हणताय, उद्या 8:30 तुमच्या सवडीनुसार म्हणताय. देव किंवा काय जे काही तुम्ही ज्या शक्तीला तुम्ही आमंत्रित करताय तर ती शक्ती त्या ठिकाणी त्याच वेळेला येते.
हं.
पण तुम्ही जर मिसमॅच केलं एखाद्या ऊर्जे, आता तुमचा ऑफिसचा टाईम आहे, उदाहरणार्थ बायोमेट्रिक सिस्टीम आले, तुम्ही येताय 10 वाजता येताय, कधी 11 वाजता येताय, तर तुम्हाला पण तुमचे बॉस खवळतील किंवा रागवतील.
हं. हां. <chuckles>
तर त्याच पद्धतीने हे हनुमंतही आपले बॉस आहेत आणि त्यांची सेवा करण्यासाठी आपल्याला वेळेचा बंधन करणं ठेवायची गरजेचं आहे,
वेळेचं बंधन ठेवायचं आणि एक तुम्ही वेळ ठेवायची, की तुम्ही त्यावेळेसच ते पठण करायला हवं.
पठण करायचं आहे. येस
जर ब्रह्ममुहूर्तानंतर काही सकाळची वेळ असेल किंवा मावळाच्या आधी, सूर्य मावळाच्या आधीची काही वेळ असेल, तर एक तुम्ही टाईम ठेवा आणि ते प्रॉपरली करा.
येस
कारण की हे खूप कमी लोकांना माहिती आहे.
येस.
सगळ्यांना HanumanChalisa पठण करायचं हे फक्त ऐकण्यातून माहिती आहे. पण त्याचं काय महत्त्व आहे किंवा त्याची वेळ काय आहे आणि त्याचा लाभ कसा होईल पठण केल्यानंतर, हे कसं आहे सरांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितलंच आहे. सर, तुम्ही व्यसनमुक्तीचं पण कार्य करता किंवा लोक त्याचा प्रचार लोकांना करता, त्याबद्दल काय सांगाल? हे तुम्हाला सुचलं कसं पहिला?
हे ॲक्च्युली बोनस पार्ट आहे व्यसनमुक्ती म्हणजे. श्री हनुमंतांची ज्यावेळेस साधना किंवा HanumanChalisa गावागावामध्ये पोहोचवण्याचा कार्यक्रम केला तर त्यावेळेस युवकांमध्ये एक दिसलं की तंबाखूचं व्यसन, दारूचं व्यसन, जे 18 वर्षाचे मुलं असतात, कॉलेज ड्रॉपआउट असतील किंवा शेतामध्ये बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये मी पोहोचलोय, तर ग्रामीण भागामध्ये काय होतं की जे मजुरी करणे किंवा शेतामध्ये जे मजूर येतात तर त्यांना काही ना काही व्यसन लागतं शेतात काम करण्यासाठी.
हं. हं.
तर त्यावेळेस काय असतं की एक क्रेज निर्माण होतो की बाबा अरे हा व्यक्ती काम करतो, एवढा फास्टली काम करतोय, तर याचं व्यसनचं तो डोस घेतला तरच हा काम करतोय.
हं, हं.
तर त्यावेळेस युवकांना ते संभ्रम तयार होतो, मी जर हे व्यसन केलं तर मी पण पॉवरफुल होईल.
हं.
ज्यावेळेस मी मंदिरामध्ये किंवा मारुतीरायांच्या जे काही लोकांनी सांगितलेलं आहे की तुम्ही शक्ती आणि बुद्धीचं दाता आहेत मारुतीराय, त्यांची जर उपासना केली तर तुम्हाला हे छोटे किरकोळ हे व्यसन करायची गरज पडणार नाही.
किरकोळ, हो.
मग तुम्हाला स्रोत आहे ना मारुतीराय, हे काय आहे, अष्टसिद्धी नवनिधिके दाता आहे, म्हणजे दाता आहे, म्हणजे तुम्हाला त्यांच्याकडनं मिळणे ती शक्ती.
हं.
तर त्यासाठी तुम्ही जर त्यांची उपासना केली, नित्य नियमाने तुमचा ठरलेल्या वेळात जर तुम्ही उपासना केली तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन पण तुम्हाला करावं लागेल आणि त्यावेळेस तुम्हाला जी व्यसनापासून शक्ती मिळते किंवा आनंद मिळतो त्याच्या कैक लाख पटीनं या साधनेतून तुम्हाला मिळू शकते.
ती मानसिकताच आहे एक प्रकारची, की व्यसन केल्यावरती आपल्याला जास्त ऊर्जा किंवा थोडं टेन्शन वगैरे कमी होतं, पण असं काही नसतं.
मानसिकताच, यस यस,
खरं तर असं मी पण ऐकलंय की ते व्यसन काहीतरी वाईट गोष्टींच्या नादी लागण्यापेक्षा अध्यात्माकडे वळा, ते सगळ्यात चांगलं आहे.
चांगला आहे.
त्याच्यापासून कुठला तोटा नाही आणि आध्यात्मिक अशी गोष्ट आहे की ती तुम्हाला नेहमी ऊर्जा देते. आपण हल्ली तर आपण पाहतोच की सर इन्स्पिरेशनल व्हिडिओ किती असतात, म्हणजे अगदी फोन उघडला की ते इन्स्पिरेशनल व्हिडिओचा भडीमार असतो.
यस, मोटिवेशनल पण असतात.
म्हणजे जो इन्स्पिरेशनल व्हिडिओ बनवतो त्याच्याही आयुष्यात कितीतरी उतार चढाव असतात, पण ते आपल्याला दिसत नाही. पण अध्यात्म अशी गोष्ट आहे की ते तुम्हाला अगदी म्हणजे किती वाईट वेळ असेल तरी ते तुम्हाला बाहेर त्यातून काढतं आणि एक पॉझिटिव्हिटी, एक चांगली ऊर्जा तुम्हाला देतं, बरोबर?
यस, नक्कीच.
सर, हे व्यसनमुक्ती जे आहे आजपर्यंत तुम्ही किती तरुणांना मार्गदर्शन केलंय?
जवळपास 1700 ते 1800 युवकांना त्याच्यातून विळख्यातून बाहेर काढलं आहे आणि येस, पूर्णपणे.
म्हणजे पूर्णपणे ते बाहेर निघाले त्याच्यातून?
आणि त्यांच्या मानसिकतेमध्ये तो बदल झाला आहे. घरच्यांनी पण मला फीडबॅकमध्ये बरेचसे कॉल केलेले आहेत, चौधरी सर तुमच्या हनुमंताच्या चालिसामुळे आमच्या मुलाचं हे व्यसन सुटलं आहे. आणि काही मुलांनी स्वतः येऊन ॲडमिट केले आहे की सर तुमच्यामुळे माझं हे व्यसन गेलेलं आहे.
म्हणजे पहा, कुठले सायकोलॉजिस्ट किंवा थेरपिस्ट नाहीत, कुठली औषधं गोळ्या नाहीत, पण एक हनुमान चालिसाचं पठण आणि एक अध्यात्मच्या दिशेने वळणं किती गरजेचं आहे सध्याच्या तरुणाईला.
येस. अजून एक मुद्दा असा होता की व्यसन जे करतात त्यांचे आईवडील म्हणतील की बाबा आमच्या बाळाला, आमच्या पिंट्याला व्यसन आहे म्हणून आम्ही मंदिरात पाठवतो.
हम्म.
चौधरी सरांनी सांगितलं की चला मंदिरात पाठवूया, पण एखादी श्याम किंवा राम असेल त्याला व्यसनच नाही आहे, त्याच्या आईवडिलांनी काय करावं?
हम्म. हम्म.
तर त्याच्या आईवडिलांसाठी माझं हेच म्हणणं आहे की तुमच्या ऐकण्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांनी एका शब्दावरती, म्हणजे जसं तुम्ही ऐकलेलं रामायणामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांनी त्यांच्या आईने सांगितलं की तू वनवास मध्ये जा 14 वर्षासाठी, तर त्यांनी एका शब्दावरती गेले, किंतु परंतु काही प्रश्न विचारला नाही.
हम्म. हम्म. जा. हम्म. हो. हम्म.
आजकालचे मुलं एरोगंट होऊन त्यांना प्रतिउत्तर देतात. मग जर प्रभू श्रीरामचंद्रांचे सेवक जर मारुती आहे, मारुतीची सेवा जर आपण करत असू तर इनडायरेक्टली प्रभू श्रीरामचंद्रांचे गुण, विजन, आयडल आपण आपल्या मनामध्ये स्थापन करून त्यांना मानूया. आणि ज्यावेळेस तो हनुमान चालिसाचं गुणगान गातो, हनुमंताचं असेल, प्रभू श्रीरामचंद्राचं असेल, रामायणाचं असेल, तर तो इनडायरेक्टली आपल्या पॅरेंटला जे काही त्यांचा सांभाळ असेल किंवा काही वृद्धपणामध्ये असेल ते कधीही आश्रमामध्ये जाणार नाही.
हम्म.
कारण की हे मी ठामपणे का म्हणतो आहे, कारण की आमच्या बऱ्याचशा गावामध्ये एका खोलीमध्ये नवरा बायको राहत आहेत आणि दुसऱ्या घरामध्ये भिंतीच्या पलीकडे आई वडील राहत आहेत. नवरा बायको त्यांच्या स्वतःचा संसार चालवत आहे, आई वडील स्वतःचा संसार चालवत आहे. मग संस्कृती गेली कुठं? तर हनुमंताची चालिसा ज्यावेळेस म्हणतो तर त्यावेळेस ती भिंत जी आहे आईवडिलांना सेपरेट करणारी ती कायमची निघून जाते आणि ते आईवडील गुण्या गोविंदाने त्या घरात राहतात.
हम्म.
आणि लहान मुलं असतील, लेकरं असतील किंवा ते दाम्पत्य असेल ते सासू सासऱ्यांचं किंवा आईवडिलांचं मरेपर्यंत सांभाळ करतील.
हं.
ही हनुमंता चालिसाची एक मोठी गोष्ट आहे.
म्हणजे एक चांगलं आयुष्य कसं जगावं, एक चांगलं व्यक्ती कसं बनावं आणि सोबतच आपल्या घरच्यांना सर्वांची मनं कशी जपावी, या सगळ्याच गोष्टी म्हणजे चांगल्या गोष्टी तुम्ही हनुमान चालिसातून भरपूर घेऊ शकता.
Yes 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 yes.
बरोबर?
आजकाल जे आश्रम होतात, ते अनाथ आश्रम किंवा काय वृद्धाश्रम वगैरे, तर हे येण्याचं कारण काय आहे की तुमच्या मुलाला तुम्ही जे संस्कार लावताय तर ते कुठं ना कुठं तुम्हाला पाहतात, ते तुमच्या आचरणाची कॉपी ते करतात काही कालांतराने.
हं, हं. हं, हं.
तर ज्यावेळेस तुम्ही हनुमंताचं गुणगान करणार तर इनडायरेक्टली त्याची जी DNAमध्ये डिफॉल्ट किंवा काही गोष्टी इनडायरेक्टली आल्या असतात की त्या गोष्टी सगळ्या निघून जातात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ज्या पद्धतीने ही गोष्ट आहे त्याच पद्धतीने आपली संस्कृती शुद्ध होते आणि आपल्या आईवडिलांचा मरेपर्यंत सांभाळ ही मुलं करत असतात.
सर, तर तुमचं काम खरंच खूप मोठं आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. तुम्ही असंच लोकांमध्ये चांगला प्रचार करा.
Thank you.
Thank you so much. तुम्ही आज मुंबई आउटलुकच्या स्टुडिओमध्ये आलात. खरं तर सर छत्रपती संभाजीनगरमधून आज इथे आलेले आहेत. सर धन्यवाद. पुढे तुमचं मार्गदर्शन आम्हाला असंच मिळो.
Thank you. मला पूर्ण जे काही वेळ बोलण्याची संधी दिली, एक प्रकारची ही सेवाच आहे.
हं.
जसं मंदिरात बसून देवाची आरती साधना वगैरे करणे, तिथून आपल्याला आत्मचिंतन आणि आत्मसुख मिळतं, आनंद मिळतो.
हं.
तर त्याच पद्धतीने जर तुमचा अनुभव तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवला, माध्यम ते मुंबई आउटलुक असेल किंवा बगळे सरांनी इथपर्यंत पोहोचवलं किंवा जे काही सर असतील यांच्या माध्यम आहे, तर ते कुठं ना कुठं त्याचं श्रेय त्यांना पण मिळेल.
हं. हं, हं, हं.
तुम्ही आज इथपर्यंत जो काही माझ्याशी संवाद साधला आणि जे श्रोते आहे आपले मुंबई आउटलुकचे किंवा इतर जे काही सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी आहेत, तर त्यांनाही इन्स्पिरेशन मिळेल की या गोष्टी आपण केल्या पाहिजे.
हं. हं. बरोबर.